लातूर शहराचे जे प्रश्न 2017ला लातूरकरांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये दान केलं होतं आणि पक्षाचं सरकार आणलं, त्या 17मध्ये आलेल्या महापालिकेमध्ये 2 वर्षामध्ये सत्तांतर झालं. त्या सत्तांतरामध्ये जे काही लातूर शहरातील जुने प्रकल्प बंद पडलेले आहेत, नाट्यगृह असेल, शादीखाना असेल, मलनिस्सारण प्रकल्पाच्या योजना असतील किंवा हां, बंद बंद पाडले गेले.
बंद पाडले. बंद पाडले.
हां, बंद पाडले, तर त्याला पुन्हा एकदा सुरू करणं आणि नागरिकांच्या ज्या मूलभूत सोयी आहेत, सार्वजनिक सोयी आहेत, स्मशानभूमी विकसित करायच्या आहेत, नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न जो आहे मोठ्या प्रमाणात इथं बऱ्याच गोष्टी नागरिकांना जो त्रास होतो, नाली असेल, रस्ता असेल, ह्या गोष्टी तर होणारच आहेत. ह्या सार्वजनिक वाहतुकीचा प्रश्न खूप मोठा आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठीच्या योजना राबवणं अपेक्षित आहे. काही ठिकाणी आम्हाला बोगदे करायचे आहेत, काही ठिकाणी आम्हाला फ्लायओव्हर करायचे आहेत. तर ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी केंद्रात सरकार भाजपाचं आहे, राज्यात सरकार भाजपाचं आहे, तर लातूरमध्ये लातूरकर निश्चित भारतीय जनता पार्टीचं सरकार देतील, महानगरपालिकावर भाजपचा झेंडा फडकेल, हा आत्मविश्वास आहे. गेली 2 टर्म लातूरच्या नागरिकांनी, प्रभागातल्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला निवडून दिलं, त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. त्यांच्यासाठी ज्या ज्या सुविधा करणं शक्य आहे त्या सर्व सुविधा इथं केल्यात, यापुढेही करत राहणार आहे. आणि म्हणून आता आम्ही चारही लोक यापुढंही प्रभागातल्या नागरिकासाठी आणि शहरातल्या नागरिकासाठी, किंबहुना सर्व सुशिक्षित उमेदवार आहेत, हे लातूरकरांसाठीचे जे प्रश्न आहेत त्यालासुद्धा तोंड आम्ही सभागृहात देणार, आमच्या नेतृत्वाकडे देणार आणि निधी खेचून आणणार.